आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्याच्या ठिकाणी अनेक असे पर्यटन स्थळ आहेत जे अत्यंत नयनरम्य आहे. याशिवाय जे आध्यात्मिक अधिष्ठान आहेत ते देखील अत्यंत मनोरम असे आहेत. विशेष करून महादेवाचं मंदिर म्हटल्यानंतर नयनरम्य परिसराची त्यामध्ये एक समृद्धी म्हणायला काही हरकत नाही, ते आलेलीच आहे असं गृहीत धरायला काहीच हरकत नाही. मुळातच महादेव हे प्रकृतीशी एकरूप असलेले एक अधिष्ठान आणि ईश्वर मानले जातात. प्रामुख्यानं श्रावण महिन्यामध्ये ज्या वेळेस सर्वत्र हिरवळ दाटलेली असते अशा परिस्थितीमध्ये त्यांचे जे आध्यात्मिक ठिकाणं आहेत ते अजूनच जास्त खुलून आणि प्रसन्नचित्त असे आपल्याला जाणवतात. अशा ठिकाणं जे आहे हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून आणि त्या ठिकाणी एक येऊन आपण एक आपली आगळी वेगळी श्रद्धा व्यक्त करण्याचं ठिकाण असते. अशाच एक ठिकाण आहे यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद तालुक्यातील हे ठिकाण आहे हर्षीचं ठिकाण. प्रामुख्यानं श्रावण महिना अष्टमी ज्यावेळेस महादेवाचा एक विवाह सोहळा असतो तो ठी ते पर्व आणि महाशिवरात्रीचा पर्व जे आहे या ठिकाणी खूपच अत्यंत उत्साहपूर्वक साजरा केला जातो. या परिसरामध्ये नव्हे तर पंचक्रोशीमध्ये तर लांब लांबचे लोक या परिसर या ठिकाणी येत असतात. या ठिकाणचा आगळा वेगळा सोहळा सर्वजण त्याचा आनंद घेत असतात, एक आध्यात्मिक अनुभूती घेत असतात. महाराष्ट्र शासनाच्या विभागाकडून पर्यटन विभागाने याला क श्रेणीचा दर्जा दिलेला आहे. या मंदिराचं अस्तित्व नेमकं कधीपासून आहे हे सांगता येत नाही, परंतु सध्या शेकडो वर्षाची परंपरा या मंदिराला लाभलेली आहे. कारण की या मंदिराच्या नुकसानीचा एक इतिहास मुघल कालाशी जोडलेला आहे. कारण की त्यावेळेच्या ज्या लोकांनी आक्रमण करता होते त्यांनी याही मंदिराची नासधूस केली होती. म्हणजे एक औंढ्याचं एक मंदिर आहे तिथपर्यंत तर आपल्याला इतिहास माहीत आहे, तर त्याचप्रमाणे हर्षीच्या मंदिराचं देखील त्यांनी नासधूस केलेली होती असं या ठिकाणी सांगण्यात येते. यावरून एक गोष्ट लक्षात येईल की हे मंदिर तेवढं प्राचीन आहे. येथील आध्यात्मिक अनुष्ठान, अधिष्ठान, प्रतिष्ठान हे तेवढं जुनं आहे हे म्हणायला काहीच हरकत नाही. सध्या या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणाचे विकास कामे देखील होत आहे. आपण जो हा मार्ग पाहता हे पुसद ते उमरखेड मार्ग आहे आणि हर्षी गाव हे पाहिलेलं आहे आपण. म्हणजे हा उमरखेडला जातानाच आपलं एक मार्गाचा एक रूट आहे, समजा एक आपला चेहरा तिकडे असतो. आणि हे जे पर्वतरांग पाहत आपण, या पर्वतरांगेवरच महादेवाचं मंदिर आहे. आपण पाहू शकता खाली छोट्या छोट्या काही मंदिरं तिथून सुरू होतात आणि त्याच्याच बाजूला वर जाण्याला दार देखील आहे. इथे दोन शाळा देखील आहे. हे जवळपासचे संकेत आपण लक्ष ठेवायचे. पुसदकडून उमरखेडला जातानाचा हा एक ट्रॅक आहे, संकेत तुम्हाला. थेट अगदी शाळा आहे तिथे दोन आणि कमान गेट लागते. हे पुढे जसं हे दिसून राहिलं आपल्याला, त्या कमान गेटमधून आपल्याला वाहन देखील नेता येते वरपर्यंत. आणि दुसरी बाजूला ही शाळा आपण पाहू शकता, फलक लावलेला आहे, श्री क्षेत्र महादेव संस्थान हर्षी. नंदीश्वराचं हे अधिष्ठान आहे मंदिराच्या अगदी पुढच्या बाग बाजूला. पुढे सभामंडप आहे. मंदिराचा हा आतील भाग, एक गर्भगृह पाहू शकता या ठिकाणी आहे. अत्यंत प्राचीन असलेलं हे शिवालय श्रावण मासामध्ये भाविकांच्या मंदिरांनी खुलून असतं. मंदिराच्या हा दुसऱ्या बाजूचा परिसर आहे. मंदिराच्या मागील बाजूस खेळण्याची साधनं आहे, मुलाबाळांसाठी विरंगुळ्याची साधनं आहेत. अत्यंत रमणीय पूर्ण परिसर आणि श्रावण मासाचा झुला या ठिकाणी आहे. विशेष करून ग्रामीण भागामध्ये आपण पाहतो, आपण पाहू शकता हा झोक्याचा आनंद.
इथले महादेव मंदिर अतिशय पुरातन आहे. अंदाजे इसवी सन बाराशे सालापासून हे मंदिर असल्याची आख्यायिका आहे. ब इथून आजूबाजूचे विहंगम दृश्य दिसते. पूर्वेला वेणी धरण आणि पश्चिमेला पुसद रोड आणि उंच टेकडी असं फार सुंदर लोकेशन इथं आहे. इथलं माझ्या बाजूला आमचे सहकारी कोषाध्यक्ष व्यंकटराव टारफे व सदस्य नामदेवराव टारफेसुद्धा आम्हाला या कामात मदत करतात. श्री क्षेत्र महादेव संस्थान हर्षी येथे अतिशय मोठी यात्रा भरते व अष्टमीला रात्री बारा वाजता शिवगौरी विवाह अतिशय थाटात संपन्न होतो. या विवाहानंतर रात्री बारा वाजता लगेच महापंगतीचे आयोजन करण्यात येते. तसेच श्रावण महिन्यात भाविकांची अतिशय गर्दी असून विदर्भ मराठवाड्यातील अनेक लोक या यात्रेला दर्शनासाठी येत असतात व पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी करीची यात्रासुद्धा अतिशय मोठी भरत असून.
मंदिराच्या पुढील दीपमाळा या ठिकाणी आहे.
हा परिसर आपण पाहू शकता. या ठिकाणाहून प्रवेशद्वार नंदीश्वराचं हे पुढं अधिष्ठान देखील आहे. पुढं परिसर पाहतात, हा वेणी धरणाचा परिसर आहे. अत्यंत मनोरम असा हा ठिकाण आहे. मंदिराच्या पूर्वी बाजूचं हा विहंगम दृश्य आपण पाहू शकता. श्रावण मासामध्ये जी हिरवळ असते ती या परिसराला अजून देखणी आणि भक्तिमय असं त्याचं स्वरूप प्राप्त करते. या ठिकाणी आपण पाहू शकता पक्षी अभयारण्य असल्याचं फलक या ठिकाणी आहे. यामुळं या ठिकाणी पाखरांची किलबिलाट वगैरे आणि त्याचा एक आगळावेगळा मंजूळ एक स्वर आपण ऐकू शकता. या ठिकाणी लक्षात घ्या, वन्यजीवाला आपल्यापासून कोणतं नुकसान होणार नाही या गोष्टीचं भान मात्र अवश्य ठेवा. आध्यात्मिक दृष्टीने, पर्यटनाच्या दृष्टीने एक वेळा या ठिकाणी भेट द्यायला काहीच हरकत नाही. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.